कोकणातील पारंपरिक पदार्थांपैकी नारळाच्या रसातील शेवया ह्या खूप लोकप्रिय आहेत. या शेवया बाप्पाच्या नैवेद्यासाठी बनवल्या जातात आणि ह्या खूप मऊसूद आणि सुटसुटीत झाल्या आहेत. या शेवया मी चकलीच्या साच्यावर बनवल्या आहेत, कारण गावच्या कोकणामध्ये लाकडी साच्यावर या बनवल्या जातात. आणि ह्या तुम्हाला मी दोन प्रकारे दाखवणार आहे करून. त्या रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत पहा. चला तर रेसिपीला मी सुरुवात करते. नमस्कार, मी प्रज्ञा तेली माझ्या चॅनलवर स्वागत करते. प्रथम तुम्हाला माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आज मी तुम्हाला नारळाच्या रसातल्या शेवया करून दाखवणार आहे, ते सुद्धा दोन पद्धतीने. त्याला तुम्हाला त्याचं साहित्य दाखवते. हे बघा, त्यासाठी मी पोहे पीठ घेतलं आहे, ही वाटी भरून घेतलं आहे आणि ते गूळ घेतलं आहे, खोबरं घेतलं आहे आणि जिरं आणि वेलची, एवढंच साहित्य घेतलं. याला काही जास्त साहित्य लागत नाही आहे. आता मी काय करणार, हे वाटी भरून पीठ घेतलं ना, तेवढंच वाटी मी पीठ इथे पाणी घेणार आहे. हे बघा, यात पाण्याने ह्याच वाटीने पाणी घेणार आहे. हे बघा, थोडंसं जास्त. आणि या पाण्याला चांगली उकळी काढायची. थोडंसं तेल टाकते, तुम्ही तूप पण टाकू शकता. जसं आपण ना मोदकाला पीठ भागवतो ना, तसंच पीठ भागून घ्यायचं आहे. आणि मीठ, हे बघा, मीठ चवीपुरतं मीठ. आता त्याला चांगली दणदणून उकळी काढायची आहे. हे बघा, पाण्याला उकळी आली आहे. हे बघा, हे पीठ आहे ना, यात टाकायचं आणि सगळं पटापट ढवळायचं, गॅस बारीक ठेवायचा. हे बघा, आणि ढवळून घ्यायचं. बघा, आता इकडे गॅस बंद करायचा आणि पीठ मळून घ्यायचं लगेच. हे बघा, हे पीठ लगेच गरम गरम मळायचं. सगळं काढून त्याला पाण्याचा हात लावायचा ग्लासाला, नाहीतर तेल लावलं तरी पण चालेल. हे बघा, चांगलं पीठ मळून घ्यायचं.
आता मी हे पीठ मळून घेते. पीठ मळून घेतलं आहे आणि बघा याचे असे गोळे करून घेतले आहेत. आणि इकडे मी पाणी तापत ठेवते, भरपूर अर्धा टोप तरी पाणी ठेवणार आहे. त्यात टोपात ठेवणार, ज्याच्यात मी पीठ वागवलं ना त्याच्यातच ठेवणार, वेगळा टोप नाही वापरणार आहे. आणि याच्यामध्ये थोडंसं मी तेल नाही टाकलं तरी चालेल, कारण मी पिठाला तेल मळून घेतलं, तेल लावलेलं आहे, जरासं नावाला तेल टाकलं आणि थोडंसं मीठ टाकलं आहे. बघा ह्या पाण्यामध्ये, ह्या पिठामध्ये मीठ आहे, पण पाण्यामध्ये मीठ का टाकतं, कारण याच्यात ती चौपती निघून जाणार, मिठाची टेस्ट निघून जाणार, म्हणून मी मीठ टाकलं आहे. आणि ह्या पाण्याला आता उकळी यायला द्यायची चांगली. तो पाणी यायला उकळी येते ना तोपर्यंत मी एक पद्धत दाखवते शेवया करायची, म्हणजे एका वेळी दोन्ही हे शिजून निघणार ते. हे बघा, जरा चाळणीला हे लावून घेणार आहे, तेल लावून घेणार आहे. हे बघा, ह्या चाळणीला तेल लावून घ्यायचं. हे बघा, आणि हा साचा आहे ना, ह्या साच्यामध्ये मी चकलीच्या साच्यामध्ये शेवाचा बारीक जो असतो ना ती चकती बसवणार आहे. आणि त्याच्यामध्ये मी असं पाणी लावून घेते. हे बघा, पाणी लावून घेते. तिकडे मी पाणी उकळत ठेवलं आहे, तोपर्यंत तुम्हाला मी म्हणजे एकदम दोन्ही हे होणार. याच्यात मी हे टाकलं, पीठ टाकलं. आता मी साचा लावून घेते. हा बघा, साचा लावून घेतला. आणि आता मी ह्या चाळणीवर ना हे बघा छोटे छोटे गोल काढणार आहे. हे बघा, तुम्हाला दोन पद्धतीने दाखवणार. तुम्ही आहे ना मिरच्या आपलं ह्याचं भांडं असतं ना इडलीचं, इडलीच्या भांड्यामध्ये पण असं करू शकता. हे बघा, हे इडलीच्या भांड्यामध्ये पण होतं. चाळण छोटी आहे त्यामुळे चाळणीमध्ये पटकन येणार नाही. हे बघा, या पाण्याला तर उकळी उकळी येऊन दे पहिली. पाण्याला उकळी आली आहे, गॅस आता मीडियम करायचा. आणि हे गोळे आहेत ना ह्याच्यामध्ये टाकायचे, पाण्यामध्ये टाकायचे या. हे बघा, आणि चांगली जरा शिजवून घ्यायची. आणि ही चाळण आहे ना आता ह्याच्यावर ठेवते, म्हणजे एका वेळी माझी दोन कामं होणार आहेत. आणि हे बघा, हे झाकून ठेवायचं. हे बघा, आणि आता हे शिजायला द्यायचं. आता ह्याला हे उकडेपर्यंत ना मी इकडे खोबऱ्याचा रस तयार करून घेते. हे बघा, इथे खोबरं, गूळ आणि जिरं आणि वेलची. आता हे वाटून घ्यायचं का मिक्सरच्या बारीक बारीक वाटून घ्यायचं आणि ते रस सगळं गाळून घ्यायचा त्याचा. हे बघा, जिरं आणि वेलची या वाटून घ्यायचं. आता हे बारीक करून घेते. थोडंसं पाणी घालायचं, पाणी घालायचं. तुम्हाला याची जर तुम्हाला हवी असेल ना तर तुम्ही हळद पण घालू शकता. हळदीने जरा कलर छान दिसतो, हळद घालायची. हे बघा, जे खाली वाडगं घेतले त्याच्यात चाळणी ठेवली आहे. हा रस आहे ना पूर्ण मी तो गाळून घेणार आहे. हे बघा, तर हा रस मी पूर्ण गाळून घेते. रस गाळून घेतलाय. आता यात मी गूळ टाकते. हे सगळं गूळ याच्यात टाकायचं आणि विरघळून घ्यायचं. टाकून ठेवायचं, ते विरघळणार थोड्या वेळाने. जसं जसं ते भिजत जाईल ना तर ते हे होत जाईल. हे बघा, आता मी साईडला ठेवते. हे बघा, इथे शिजले आहेत. हे बघा, हे शिजले आहेत. आणि हे शिजले कसं ओळखायचे कसे, तर तुम्हाला मी जरा जवळून दाखवते कसे शिजले आहेत ते, कसं ओळखायचे ते. हे बघा, त्यात हे पाण्याच्या वर तरंगत आहेत ना, म्हणजे हे उकडलेले आहेत, म्हणजे हे तयार आहेत आपले. याच्यापासून आता आपण शेवया बनवू शकतो. आणि जेव्हा ते कच्चे असतात ना तेव्हा ते तळाला जाऊन बसतात. हे पहिले शिजले आहेत ना, मी हे काढून घेते. बघा, हे काढून घेते. मी काढून घेतले. आणि जे ताट राहिले साच्यामध्ये जे राहिलेले आहे ना, ते थोडे ताटात काढून घेते, कारण साचा मला खाली करायचा होता ना, म्हणून मी अगोदर ते काढूनच घेतले. कारण हे करायचे होते ना टोपातले मला, म्हणून मी अगोदर ते साच्यातले मग ते ताटात घालून घेतले. हे बघा, किती सुटसुटीत झाले ते, म्हणजे आपलं पीठ ना व्यवस्थित भागलेलं आहे. आता मी काय करते, आता याला साच्याला हे लावते हे, आणि हे पीठ आहे ना, हे बघा, हे पीठ उकडलेलं, हे डायरेक्ट याच्यात घालायचं. हाताला लावायचं ना, हाताला चटके बसतात खूप. हे बघा, डायरेक्ट त्याच्यात टाकते आणि साच्यामध्ये शेवटी हे तर हे करून पीठ उरलं ते पण ह्याच्यात टाकून घेतो, तो पण हे शिजेल. आणि इथे मी आता हे शिजत ठेवते इकडे, तोपर्यंत ते शिजतील. हे बघा, गॅस चालू करते आणि शिजत ठेवते. आता हे असं हे अगोदर हे करायला पण पहिला केलं तर सोपं आहे. तर हे करायला कसं म्हणजे ह्याला हाताला खूप चटके लागतात, ह्याला पण कपडा पाहिजे करायला करताना. आणि आपण पारंपरिक पद्धती करतो ना, तर आधी उकडून घेतो हे पीठ, आणि नंतर आपण त्याच्या शेवया घालतो. तर ते साचा वेगळे असतात नाही, आपण ह्या चकलीचा साचा वेगळा, चकलीच्या साच्याला कसं त्याला कपडा पकडून खूप त्याला चटके लागतात. खूप गरम आहे साचा, पकडायचा हातात कारण खूप चटके लागतात त्याचे.
हे बघा. ते करून घेते. म्हणजे माझी एका वेळी दोन्ही कामं झाली बघा. ते शिजून पण निघाले, उकडून पण निघाले आणि हे पीठ पण उकडून निघाले इकडून. आता यातली तुम्हाला कोणती पद्धत आवडली ती पण मला कमेंट करून सांगा. आता मी काय करणार आहे, याच्यातलं अजून एक घेणार आहे काढून. बघा शिजलेला पाणी सगळं निथून टाकायचं. तो पण हे शिजायला द्यायचं. हे बघा, हे बघा, जे राहिले आहेत ना ते मी आता सगळ्या ह्याच पद्धतीने करून घेणार आहे. बघा करून झालेले आहेत. हे बघा सगळे व्यवस्थित करून झाले आहेत. आणि हे बघा मी पहिले डायरेक्ट उकडून केलेले आहेत मोदकासारखे आणि हे पाण्यामध्ये शिजून गेलेले आहेत. हे बघा, तुम्हाला यातली कोणती पद्धत आवडली ती मला कमेंट करून सांगा. दोन्ही पण पद्धती सोप्या आहेत एकदम. हे बघा शेवया करून झालेले आहेत आणि मी केलेल्या ह्या नारळाच्या रसातल्या शेवया तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन येत राहील आणि प्लीज मला सपोर्ट करा. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.